सुस्त बॉस असतो. असे पण बॉस बघितले. म्हणजे ऑफिसमध्ये येताना असं चालत येतो की कधी कधी वाटतं की कशाला जन्माला आला असेल, असं पाक करत येणार, पाक हे झाल्यासारखं. बसणार पण खुर्चीत तसंच, काही बघणार नाही, काही नाही. एखादी टिपणी आली, आपण काय केलं की सगळं काही बघायचं नाही, काय नाही, वरचं काही वाचायचं नाही. खालचा जो बघतो म्हणजे आपल्याकडे लिपिक, वरिष्ठ लिपिक, प्रशासकीय अधिकारी, मग सहाय्यक आयुक्त, उपायुक्त असेल, मग अतिरिक्त आयुक्त आणि मग पुढचे. तर त्याच्या वरचा जो आहे काय त्यानं लिहिलेलं फक्त वाचतंय, यथा प्रस्तावित मान्यतेस सादर, तेवढंच वाचून सही करणारे पण बॉस आहेत, बाकीचं काही वाचायचं नाही. दुसरा एक बॉस असतो, तो त्रस्त बॉस असतो, कायम त्रस्त झालेला असतो. याच्या केबिनमध्ये गेले की एकदम वस्कन अंगावर येते. असे बॉस तुम्ही बघितले असतील. आता इथं बसलेल्यांनी असं मान उंचावून बघू नका बॉसकडं आपल्या कसा होता तो त्रस्त बॉस. ह्याच्याकडे गेलं की कायम हेच करायचं, त्याकडे उगाचच वसकायचं अंगावर, काहीतरी करायचं, काहीतरी सांगायचं त्याला, हे त्रस्त बॉस. तिसरा बॉस असतो तो व्यस्त बॉस असतो. व्यस्त कायम असं दाखवत असतो की मी किती व्यस्त आहे. कायम त्याच्या हातात दोन दोन मोबाईल असतील, ती नोटपॅड असेल, सारखं इकडे तिकडे पळणार, कानाला फोन लावलेला असणार. असा एक बॉस बघितला होता मी. कायम ह्याच्यात कुठं त्याच्या ऑफिसमध्ये गेलं की ती फोन कानाला आहेच. पूर्वी आता आम्ही सेवेत आलो तेव्हा मोबाईल फोन नव्हते, ते असे फिरवायचे फोन होते, ते बोटानं फिरवायचे. त्यानंतर हे मोबाईल आले. त्या काळातला विदर्भातला तो किस्सा आहे. असाच स्वतःला व्यस्त समजणारा बॉस असा ब एक अभ्यागत त्याच्याकडे आला, लगेच आल्या आल्या फोन कानाला लावला, अर्धा पा अर्धा तास बोलत होता. परत त्याला विचारलं की तुम्ही कशाला आला, तर तो म्हणला गेल्या दीड दिवसापासून हा फोन डेड झाला आहे, तो दुरुस्त करायला आला. म्हणजे असे पण बॉस बघितले. हे असला व्यस्त बॉस, किती व्यस्त आहे मी दाखवतो. आणि सगळ्यात शेवटचा जो आहे, असे पण बॉस बघितले आपल्या इथंच बघितले, एम एम आरमध्ये एक बघितला आणि आमच्या पश्चिम महाराष्ट्रात एक बघितला. तो मस्त बॉस असतो. ते गाणं होतं ना एक, तू चीज बडे मस्त मस्त, त्याला सगळं माहीत असतं, कर्मचाऱ्यांचा स्वभाव माहीत असतो, त्याच्या जाणीवा माहीत असतात, तो कशात तरबेज आहे माहीत असतो, त्याचे शक्तिस्थळ माहीत असतात, त्याची उणीवा माहीत असतात. तो कधी नोटिसा किंवा मेमो कुणाला देत नाही, त्या कर्मचाऱ्याला त्याच्या जबाबदारीप्रमाणे तो काम देत असतो.
आणि सगळं काम व्यवस्थित करून घेत असतो. याचे अनुभव मी वेगवेगळ्या ह्याच्यातनं करून बघितलेले आहेत. आपली जी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम जे आपण करतो त्याच्यामध्ये आपल्याला संवाद कौशल्य जे आपलं आहे ते संवाद कौशल्य आपल्याला चांगलं असावं लागतं. लोकं जे आपल्याकडे येतात, कोण चांगलं म्हणणारी आपल्याला कमी लोक येतात आपल्याकडं, आपल्याला शिव्या देणारी, तुम्ही बिनकामाचे आहे, काय काम करत नाही असं म्हणणारी सगळी येतात आपल्याकडे. तर हे करत असताना जो माणूस आपल्याकडे येतो त्याला किमान आत आल्यानंतर या बसा, ते पण तोंडावर हास्य ठेवत, जरी मन मनात नसलं तरी हसायचं आणि या बसा म्हणायचं, मग मग ते येऊ. नाहीतर एखादा आलाय आणि आपण जर बसलोय आणि ते आपण म्हणतो ना आपल्या आमच्या ग्रामीण भागात म्हणायचे ते असा का चेहरा केला चार एरंडेलच्या बाटल्या पिल्यासारखा, म्हणजे असा जर चेहरा आपण केला एरंडेल एरंडेल पिल्यासारखा तर ते आत येणारं पण तेवढ्या जोरात येतं आपल्याकडे. त्यामुळं त्याच्याशी संवाद करताना काम न का होईना पण विन विन सिच्युएशनमध्ये आपला संवाद तो संपला पाहिजे, हे आपल्याला खरं महत्त्वाचं आहे. त्या सामोस्याचं उदाहरण मी देतो अशा वेळेला की सामोसा तळतो आपण, परत फ्रीजमध्ये ठेवतो, परत काढतो, परत तळतो, अशा पद्धतीनं आपली अवस्था असते. कुणी येतो, आत्ता येतो, बोलून जातो, काय येतो, मनावर लावून घ्यायचं नाही, काही बोलू दे. आपल्या भाषेत म्हणतो ना आपण, गेंड्याची कातडी म्हणणार नाही पण मुरदाड व्हायचं आपल्या ह्याच्यात. स्थानिक स्वराज्य संस्था इतर ठिकाणी वेगळं आहे, मनाला लावून घ्यायचं नाही. जे काय आपल्याला आवडतं तसलं एखादा कोण बोलून गेला की आपल्याला जे आवडतं ते बघत बसायचं. आता त्यांनी व्हिडिओ रील्सवरनं मला आठवलं, पूर्वी आमच्या काळात एवढे मोबाईल किंवा हे नव्हते, त्यावेळेला आम्ही ते दादा कोंडकेचे पिक्चरचे ते असायचं ते बघत बसायचो, ते कोणतरी बोलून गेला तसायचं. आता अलीकडे पण बघतो पण ते दादा कोंडकेचं आता जुनं झालं, आता ते आपल्या टी व्हीला सुरू झालं ते हास्य जत्रा बघायचं तेवढ्यापुरतंच आणि लगेच विसरून जायचं त्याला पुढं. तरी असं आपल्याला केलं पाहिजे. आता कर्मचारी पण येत आहेत, कर्मचाऱ्यांचे प्रकार मी सगळ्यात जरा लगेच फास्ट घेतो. कर्मचाऱ्यांचे प्रकार सगळ्याला माहीत असावे. कर्मचाऱ्याचे तीन चार प्रकार आहेत असेच बॉससारखे. एक कर्मचारी असतो अयशस्वी. अयशस्वी कर्मचारी कसा असतो, तो सकाळी अगदी गडबड करतो, घरात बायकोला सांगून डबा भर, हे कर, ते येणार ऑफिसमध्ये बसणार, चार फायली काढणार, बारा वाजेपर्यंत टाकून देणार, लगेच त्याला साडेबाराला चहाची त्याची वेळ झालेली असते, तिकडे चहाला जाऊन येणार, लगेच दीड वाजता घड्याळाकडेच बघत असते. इथं पण तेच आहे. मी इथं दीड वाजता बघितलं, मी एकदा फिरत गेलो की दीड वाजता फोन केला की कुठं गेलेत, लंचला गेलेत, कॅन्टीनला गेलेत. दीड वाजता एकदा मी खाली जाऊन कॅन्टीनला आलो तर कॅन्टीन फुल भरलेलं आहे. ते अडीच तीन वाजेपर्यंत परत कोण ऑफिसमध्ये येत नाही. म्हणजे एकदा ते झालं की मग लगेच दुसरा चहा परत चार साडेचारला, आणि परत साडेपाचला आपल्या बॉसकडे बघत बसायचं, जातोय का थांबतोय अजून, जायची गडबड झालेली असते. आपल्या भागात तर इकडं तुमचं लोकलवर चालू असतं सगळं, ही सहाची, सहा एकची, सहा पाचची लोकल अशी जाईल, ते जाईल. पावणे सहाच्या पुढं थांबायला लागले की त्या बॉसला आपल्या शिव्या द्यायच्या चालू असेल बाहेर बसून. हे असले यशस्वी कर्मचारी, ते आपण कशाला जन्माला आलोय काय माहीत नसतं. दुसरा असतो डुप्लिकेट अयशस्वी. ह्याला सगळं माहीत असतं आपण कशाला आलो, काय आलो. तो येतो ऑफिसमध्ये बसतो, त्याला माहीत असते ह्या पण काम करतोय, मी पण करतोय, ह्याला पण इन्क्रीमेंट मिळते, मला पण मिळते, मग कशाला काम करायचं. म्हणजे हाय त्या कामात अडथळा आणणारी ही ही असली लोकं असतात. म्हणजे आपल्या शेताकडे ग्रामीण भागात जे म्हणतात आपण बायका जे भांगलणीला लावलेल्या असतात गवत वगैरे काढायला, त्यातली एखादी बाई जर पुढं चालली तर मागची तिला खडा मारते, कशाला एवढ्या जोरात चालल्यास, म्हणजे तुझा काय पुतळा उभा करायचा आहे. अशी म्हणजे काम करणाऱ्याला करून द्यायचं नाही, त्यात काय तर अडथळा आणायची असली पण लोकं आहेत काय आपल्या सगळीकडे आहेत, फक्त कर्मचाऱ्याच्याच नाही, घरात पण अशी लोक आहेत. दुसरा तिसरा कर्मचारी आहे तो डुप्लिकेट यशस्वी. ही माणसं एकदम धोरणी असतात. मगाचा जो मी व्यस्त बॉस सांगितलं ना त्या पद्धतीची असतात. हे डुप्लिकेट यशस्वी माणसांना आपले अधिकारी कसे आहेत हे सगळं अगोदर माहीत असतं. म्हणजे अधिकारी आला, आता इथं तुमचे अधिकारी जे आहेत ते इथलेच आहेत, काही बाहेर नाही येणार आहे, पण बाहेर नाही येणारा अधिकारी तो यायच्या अगोदरच या लोकांना माहीत असते हे अधिकारी शाकाहारी आहे का मांसाहारी आहे. बरोबर त्याची सगळी माहिती काढून सगळी ठेवलेली असते त्यांनी. सारखा इकडं तिकडं त्या बॉसच्या मागं पुढं फिरत असतो हा, पुढं पुढं सांगायचं. आणि मग आपण जे म्हणतो ते एखाद्या बॉसनं जर बोलवलं, प्रत्येक वेळेला म्हणतो मी आपण एम टी सीतनं आलो आहे की नोटपॅड कशाला घेऊन जाता, काय बॉसला वाटतं की आपल्या खालच्या कर्मचाऱ्यांनी नोटपॅड घेतलंच पाहिजे, त्याने लिहिलंच पाहिजे. पण बॉसनं जर काय सांगितलं तर ते डोक्यात ठेवण्या इतपत तर आपली बुद्धी असली पाहिजे. तेवढे कर्मचारी आपण ग्रॅज्युएशन आपलं आहे, आपण पुढचं काम ट्रेनिंग घेतलेलं असतं, तेवढं लक्षात राहत नाही त्याच्या. ते एकदम असे नोटपॅड घेऊन करणार लगेच, येस सर. आम्ही आता ग्रुपवर टाकतो ना, मी म्हणतो नेहमी येस सर, नोटेड सर. आणि अर्ध्या दिवसानं परत आढावा घ्यायला लागलो. खताळ साहेबांना अनुभव आहे, खताळ साहेब प्रत्येक बैठकीला असतात, तिथं येस सर, नोटेड सर म्हणायचं. आणि आठ पंधरा दिवसानं आढावा घ्यायला लागला की no sir, will do sir. म्हणजे कशाला नाही पण म्हणायचं नाही आणि करायचं पण नाही. ही असला डुप्लिकेट यशस्वी. आणि तो चौथा जो आहे, जसा आपला मस्त बॉस आहे तसा तो यशस्वी. त्याला माहीत असतं की आपण कशामुळे आहे, मी कशामुळे जिवंत आहे, माझं कुटुंब कशावर अवलंबून आहे, या संस्थेमुळे मी आहे, ह्या संस्थेच्या मीठ भाकर मला ह्या संस्थेत मी काम केल्यामुळे मला मिळते, याची जाणीव असणारा तो माणूस आहे. तो कधी कुठल्या कामाला नाही म्हणत नाही. अशी आपले ही अशी यशस्वी कर्मचारी कशालाच नाही म्हणत नाही. येस I can. मध्ये आपण एक संमोहन तज्ज्ञ आणलं होतं कर्मचाऱ्यांच्या ह्याच्यासाठी, त्यांनी पण सांगितलं होतं की राग आला तर केसावर हात फिरवायचा, बॉसच्या पुढे बोलायचं नाही आणि कशाला नाही म्हणायचं नाही. नितीन गडकरी साहेब एकदा म्हटले होते, त्यांचं एक वाक्य आठवतं मला की योजना कोणत्या असल्या तर त्या योजना भान ठेवून आखाव्यात आणि बेभान होऊन त्या राबवाव्यात. अशा पद्धतीनं आपण करत परत पुढं गेलो तरच आपल्याला इथं खरंच चांगलं आयुष्य आहे किंवा चांगलं आपण महापालिकेची कार्यपद्धती पुढं चांगल्या रीतीने चालू ठेवू शकतो. मी फक्त या निमित्ताने एवढं सांगतो की आल्यापासून आम्ही आणि पवार साहेब आहेत.